नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सातमध्ये मी Priyanka Patil तुमच्यासाठी घेऊन आले आहे आजची एक जबरदस्त टेक न्यूज. म्हणजे विचार करा, OpenAI ने चॅट जीपीटीमध्ये Apps आणलेत. वाह! खरं तर आता तुम्ही चॅट जीपीटीच्या बाहेर न पडता ट्रॅव्हल बुकिंग, म्युझिक प्लेलिस्ट बनवणं, डिझाईन्स एडिट करणं हे सगळं करू शकता. म्हणजे एकाच ॲपमध्ये सगळं काही. काही लोक तर म्हणतात की हेच फ्युचर आहे, ॲपलचा ॲप स्टोअर आता आउटडेटेड होईल. पण थांबा, ॲपल पण कमी नाहीये. त्यांनी त्यांच्या सिरीला ए I power देण्याचं ठरवलंय. म्हणजे तुम्हाला फोनमधले ॲप्स वापरायला वेगवेगळ्या ॲप्समध्ये जाण्याची गरजच नाही पडणार. सिरी डायरेक्ट तुमच्यासाठी सबकाही करेल. ॲपलकडे स्वतःचं हार्डवेअर आहे, स्वतःचं ओ एस आहे आणि तब्बल एक पॉईंट पाच बिलियन iPhone युजर्स आहेत. चॅट जीपीटीचे आठशे मिलियन युजर्स आहेत, म्हणजे ॲपलची युजर बेस खूप मोठी आहे. ॲपलची कल्पना आहे की ॲप्सचे आयकॉन संपले पाहिजेत, पण ॲप्स स्वतः नाही. म्हणजे तुमच्या iPhone वर आयकॉन्स शोधत बसण्याऐवजी तुम्ही सरळ सिरीला बोलून सगळं कराल. कमी टॅपिंग, जास्त टॉकिंग. Sounds cool, right? आजकाल आपण सर्च करण्याऐवजी किंवा ॲप उघडण्याऐवजी ए आय असिस्टंटलाच काहीतरी विचारायला प्राधान्य देतो. गाणी ऐकायची आहेत? सिरीला सांगा. बिझनेसची माहिती हवी आहे? चॅटबॉटला विचारा. पण चॅट जीपीटीचे Apps वापरणं थोडं वेगळं आहे. तुम्हाला ॲपचं नाव प्रॉम्प्टमध्ये सांगावं लागतं आणि कधीकधी ॲप्स लोडिंग स्क्रीनमध्येच अडकून पडतात. हे फ्युचर आहे की करंट कॉम्पिटिशन? पण ॲपलच्या सिरीमध्ये अजून खूप काम बाकी आहे. ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाईम बनण्यापासून ती खूप लांब आहे. पण ॲपलचा इकोसिस्टम खूप स्ट्रॉंग आहे. लोक वर्षानुवर्ष तीच ॲप्स वापरत आले आहेत. चॅट जीपीटीचे Apps वापरायला तुम्हाला आधी ते ॲप इन्स्टॉल करावं लागेल, मग चॅट जीपीटीशी कनेक्ट करावं लागेल, युजरनेम, पासवर्ड, ओ टी पी सगळं टाकावं लागेल. एकदा सेटअप झालं की काम सोपं होईल, पण ॲपलच्या प्रोजेक्टसारखंच हंड्रेड पर्सेंट. चॅट जीपीटीमध्ये तुम्ही एका वेळी फक्त एकाच ॲपसोबत काम करू शकता, म्हणजे प्राइसेस कम्पेअर करायला किंवा हॉटेल्स बघायला थोडं अवघड जाऊ शकतं. ॲपल मात्र त्यांच्या डेव्हलपर्सना ए I features द्यायला खूप एक्सायटेड आहे. नोट्स, मीडिया, पेमेंट्स, रेझर्वेशन्स अशा अनेक कॅटेगरीजमध्ये सिरी खूप पॉवरफुल ठरणार आहे. म्हणजे तुम्ही सिरीला म्हणाल, फ्रंट कॅमेरा ओपन कर, आणि ते होईल. Camera open. ॲपलचे इंटेंट्स फ्रेमवर्क पण अपडेट होत आहे, ज्यामुळे सिरी अजून जास्त ॲप्स वापरू शकेल. डार्क रूम ॲपमधून इमेज फिल्टर लावायचा? सिरीला सांगा. ॲपलकडे स्वतःचं hardware, O S, app store आहे. OpenAI ला अजून खूप डेव्हलपर अडॉप्शन मिळवायचं आहे. एम सी पी अडॉप्शन वाढतोय, पण ॲपलला वेळ मिळतोय. ॲपलच्या ए आय सिस्टमची इंटरनल टेस्टिंग सुरू आहे आणि जगात भारी रिझल्ट्स येत आहेत म्हणे. रॉकेट! OpenAI अजूनही स्वतःच्या डिव्हाइसवर काम करतंय, जसं की जॉनी आईव्ह यांच्यासोबत. पण लोकांना स्मार्टफोनपेक्षा बेटर कम्प्युटिंग पॅराडाईम अजून सापडलेलं नाही. प्लस ए I डिव्हायसेसबद्दल लोकांमध्ये थोडी भीती पण आहे.
तर कोण जिंकणार, चॅट जीपीटीचे ॲप्स की ॲपलची सिरी? हे बघायला मला खूप उत्सुकता आहे. तुम्ही काय म्हणता? Voice out in the comments. पुढच्या अपडेटपर्यंत टेक तडका पाहत रहा. मी Priyanka Patil, तुमची टेक करस्पॉन्डंट. Bye bye.